जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार पंचवीसची जेव्हापासून जाहिरात निघालेली आहे तेव्हा तुम्हाला असे भरपूर व्हिडिओ मिळतील की या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरा, या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरू नका, या जिल्ह्यामध्ये असं तसं सगळे आपापले वेगवेगळे अनुभव मांडत आहे. तसाच मीरा भाईंदरबद्दलसुद्धा विद्यार्थ्यांमध्ये गैरसमज हा पसरवला जात आहे किंवा विद्यार्थ्यांमध्ये एक भीती मीरा भाईंदरबद्दल दाखवली जात आहे. ती म्हणजे सर्वांनाच माहिती आहे की इथे पेपर हा कठीण स्वरूपाचा येतो असं विद्यार्थ्यांमध्ये भ्रम टाकला जात आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, पेपर जरी इथे कठीण आलेला आहे दोन वर्ष, पण याची काहीच शाश्वती नाही आहे की पुढच्या वर्षी म्हणजे या वर्षीच्या भरतीमध्ये कठीण पेपर येणार हे कोणीही सांगू शकत नाही. तसंच दोन हजार तेवीसला जी भरती झालेली होती त्यामध्ये मुंबईला हा पेपर कठीण स्वरूपाचा आलेला होता. त्या आधीच्या भरतीमध्ये जर तुम्ही बघितला असेल तर त्यामध्ये सुद्धा थोडा कठीण म्हणजे M P S C type paper आलेला होता. पण मागच्या वर्षी जी भरती झालेली आहे दोन हजार चोवीसला, त्या भरतीमध्ये एकदम सोप्या पद्धतीचा पेपर आलेला होता. म्हणजेच काय तर पोलीस भरतीचा हा पॅटर्न फिक्स नसतो. जरी जरी सर्व विद्यार्थ्यांना माहिती आहे की पंचवीस मार्कचं गणित, पंचवीस मार्कचं बुद्धिमत्ता, पंचवीस मार्कचं मराठी आणि पंचवीस मार्कचाच काय तर जी के हे पेपरमध्ये येते. पण हा पॅटर्न कुठे कुठेच फॉलो होत असतो. सर्वच जिल्ह्यांमध्ये सर्वच घटकामध्ये हा पॅटर्न फॉलो होत नाही. तसंच प्रत्येक वर्षी त्याच घटकामध्ये कठीण स्वरूपाचा पेपर येईल याची पण शाश्वती राहत नाही. म्हणून काही विद्यार्थी या घटकाला घाबरून या घटकाच्या लांब जात आहे. तसंच विद्यार्थी मित्रांनो, काही विद्यार्थ्यांना या घटकाची भीती दाखवून त्या घटकापासून लांब ठेवण्याचा प्रयत्न हा केला जातो आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मी एक सांगतो की तुम्हाला जर मीरा भाईंदरला फॉर्म भरायचा आहे तर तिथला जर तुम्ही दोन वर्षाचा इतिहास जर बघितला, इथे दोनच भरती झालेली आहे, इतिहास जर बघितला तर जरी पेपर इथं कठीण आला तर त्यानुसारच कट ऑफसुद्धा लो गेलेला आहे, हे लक्षात ठेवा. पेपर हा कसा येईल हा कोणीच सांगू शकत नाही. तो तिथला पेपर हा तुमच्या हातात आला, तुम्हाला जर कठीण गेला तर तो बाकीच्या जेवढे पण तुमच्यासोबत पेपरला बसलेला आहे त्या सर्वांनाच पेपर कठीण जाईल. जर पेपर सोपा आला, जर तुम्हाला सोपा गेला तर सर्वांना सोपा जाणार आहे. तुमच्या हातामध्ये काय आहे तर ग्राउंड हे तुम्हाला एक्केचाळीस प्लस करून ठेवणे आणि लेखी ही पंच्याऐंशी प्लस करून ठेवणे. आता तुम्ही जर पंच्याऐंशी प्लस टार्गेट घेऊन घरून गेला आणि पेपर जर त्या पद्धतीचा आला नाही, तो पेपर टॉपर विद्यार्थ्यानेच बहात्तर मारला, तर तुम्ही कोणत्या बेसवर पंच्याऐंशीचा टार्गेट घेऊन जाणार? म्हणून हा जर टार्गेट घेऊन जर तुम्ही पेपरला गेला आणि जर तुम्हाला तेवढे मार्क आला येणार नाही किंवा तुम्ही तिथे डिस्टर्ब झाला, तर तुम्हाला जे बहात्तर मार्क येणार आहे ते पण येणार नाही, त्या जागी तुम्हाला बासष्टच मार्क येईल. म्हणून हा उद्देश ठेवून जाऊच नका की मला पंच्याऐंशीच आले पाहिजे, मला नव्वदच आले पाहिजे, मला अठ्ठ्याण्णवच आले पाहिजे. ठीक आहे, तुमचा एकच टार्गेट पाहिजे की आपल्याला एक्केचाळीस प्लस कसे ग्राउंड काढता येईल आणि लेखीला जसा पेपर येईल त्या पद्धतीने आपण त्याला योग्य तो न्याय देऊ शकू. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, मीरा भाईंदर असो, ठाणे शहर असो, नागपूर शहर असो, मुंबई शहर असो किंवा यावर्षीचं पुणे शहर असो, इथे काही पण कोणत्याही घटकामध्ये कसासुद्धा पेपर येऊ शकतो, त्याची काही शाश्वती नाही. तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे की फॉर्म भरता वेळेस तुमच्या कास्टला जागा आहे का आणि ओपनला जागा आहेत का. उदाहरणार्थ तुमच्या कास्टला दोन जागा आहे, ओपनला जागा जर चार असेल किंवा चौदा असेल तर बिंदास तिथे फॉर्म भरा. जर तुमच्या कास्टलाच दोन जागा आहे आणि ओपनला एक जागा आहे तर अशा ठिकाणी फॉर्म भरू नका, कारण की या एक जागेसाठी बाकीच्या कास्टचे सुद्धा विद्यार्थी कॉम्पिटिशन करणार आहे आणि तुम्हीसुद्धा त्यासाठी जाणार आहे. म्हणून तुमच्या कास्टला उदाहरणार्थ दहा जागा आहे तर ओपनला जवळपास वीस किंवा पंचवीस जागा या असल्या पाहिजे सर्वसाधारणला. तुमच्या कास्टला जर सर्वसाधारणला दहा जागा आहे तर ओपनला जवळपास वीस, पंचवीस, सतरा, अठरा म्हणजे वीसच्या आसपास किंवा तुम्हाला जवळपास पंच्याहत्तर टक्के जागा या जास्त असल्या पाहिजे. उदाहरणार्थ तुमच्या कास्टला आहे पाच जागा आणि ओपनला जर पंधरा जागा आहे तर बिंदास फॉर्म भरा. असा कोणताच घटक नाही की तुमची जर तयारी असेल तर तुमचं होऊ शकणार नाही. फक्त फॉर्म भरताना एकच काम करायचं की आपल्या कास्टला जागा उदाहरणार्थ तीन आहे आणि ओपनला जर सर्वसाधारणतः तीन नऊ आहे तर अशा ठिकाणी फॉर्म भरा. जर उदाहरणार्थ तिथे दोन जागा आहेत ओपनला आणि दोनच जागा तुमच्या कास्टला आहे तर अशा ठिकाणी फॉर्म भरू नका. कोणताच घटक असा नाही आहे की पॅटर्न फॉलो तोच होईल जसाच तसा, असा आजपर्यंत झालेला नाही आहे. ठीक आहे, तर म्हणून म्हणतो मीरा भाईंदरची जी भीती विद्यार्थ्यांनी घेतलेली आहे ते भीती न घेता बिंदास जिथे, मी म्हणत नाही की मीरा भाईंदरच भरा, कुठे पण फॉर्म भरा, पॅटर्न फिक्स नसतो. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.